भर दिवसा एका ज्येष्ठ नागरिक महिलेची सोनसाखळी चोरट्यांनी घरातून लंपास केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सोसायटीमध्ये दोन अनोळखी इसम तहान लागली म्हणून ज्येष्ठ नागरिक महिलेकडे पाणी पिण्याच्या बहाण्यानं घरामध्ये शिरून गळ्यातील सोन्याची सोनसाखळी लंपास चोरट्यांनी केली आहे. पंचवटी सोसायटीमध्ये राहणाऱ्या महिलेनं जोरात आरडाओरडा करण्याच्या अगोदर चोरट्यांनी तिथून पळ काढलाय. सदर सोनसाखळी चोरीच्या घटनेनं पंचवटी परिसरामध्ये आजूबाजूला देखील भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी परिसरात गस्त घालून सोनसाखळी चोरट्यांचा तपास लावण्याची मागणी होते. तर चोरटे सोनसाखळी ओढताना सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.